सचिन कुमार नलवडे. आज आपल्या माननीय खासदार उदयनराजे भोसले, माननीय बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि माननीय आमदार श्री महेशजी शिंदे यांच्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे व आशीर्वादामुळे आज भारतीय जनता पक्षातून मी आज पाटखळ 39 पाटखळ गटातून आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहे, केलेला आहे. आणि यापुढेही त्यांच्या सर्व मार्गदर्शनाने व जो काही विकास आज चालू आहे व जर महिलांच्या काही अजून समस्या किंवा झेडपीतून काही ज्या जिल्हा परिषदेतून योजना असतील तो त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन आणि त्यांच्या सर्वांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी जो काही विकास आहे किंवा जो विकास अजूनही करण्याचा आहे तो माझ्या प्रयत्नाने जरूर आणि माझ्या सर्वांसाठी मी प्रयत्न करेन.
नमस्कार, मी किशोर सदाशिव शिंदे, मुक्काम पोस्ट वडूज, तालुका जिल्हा सातारा. मला आज शिवतर 77 गणातून उमेदवारी भरण्याचा योग मिळाला. त्या उमेदवारीचा मी पुरेपूर फायदा निवडून आल्यानंतर पुरेपूर फायदा करेन व आपल्या सर्वांच्या विकासासाठी अहोरात्र प्रयत्न करून मला जेवढं जमेल तेवढं मी काम करेन. मला आपल्या उदयन महाराज, शिवेंद्र बाबा तसेच आमदार महेश शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातून उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आणि तिघांचे बी मी का का तिघांच्या बी दिलेल्या संधीला मी सोनं करून टाकेन, एवढंच मी संभवतो.